Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. देशाची एकता आणि एकात्मता धोक्यात आणणाऱ्या आणि धार्मिक तणावाचं वातावरण निर्माण करणाऱ्या आरोपींवरती कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी एक ऑक्टोबर रोजी राहुरी येथील शेकडो तरुणांनी तहसील कार्यालयाचे गेटबंद आंदोलन करून संताप व्यक्त केलाय. पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय. त्यामध्ये म्हटलंय की महाराष्ट्र शासनाकडनं औरंगाबादचे जिल्ह्याचे नामकरण करून छत्रपती संभाजीनगर असं करण्यात आलंय. संपूर्ण देशाला आणि महाराष्ट्राला पूजनीय असणारे छत्रपती संभाजी महाराज हे हिंदूंचे आराध्य दैवत आहे. हिंदूंना दैवतुल्य असणारे छत्रपती संभाजी महाराज यांचा महाराष्ट्रामध्ये ठरवून झालेला अपमान हिंदू समाजाला भडकवणारा आणि हिंदू समाजाला संताप आणून देणारा आहे. तेवीस सप्टेंबर रोजी A I M I M या राजकीय पक्षानं इम्तियाज जलील या मुस्लिम नेत्याच्या नेतृत्वाखाली तिरंगा रॅली काढली होती. या रॅलीमध्ये इम्तियाज जलील या नेत्यानं आणि त्याच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या रॅलीमधील जमावानं छत्रपती संभाजी महाराज यांची बदनामी आणि अपमान जाणीवपूर्वक केलाय. इम्तियाज जलील यांच्या सांगण्यावरूनच रॅलीमध्ये जमावानं छत्रपती संभाजी महाराज यांच्या छत्रपती संभाजीनगर जालना महामार्गावरील नामनिर्देशित फलकावरील छत्रपती संभाजी या नावाला काळं फासून विद्रुपीकरण केलंय. रॅलीमध्ये छत्रपती संभाजीनगर मार्गावरील फलकांना काळं फासून विद्रूप करण्यात आलंय. ही घटना जाणीवपूर्वक देशभरामधील आणि महाराष्ट्रामधील सामाजिक सलोखा धोक्यात आणून दोन समाजामध्ये तणाव निर्माण करण्याच्या हेतूनं करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे आणि हिंदू धर्माचे आराध्य दैवत छत्रपती संभाजी महाराज यांचा हा अपमान महाराष्ट्रामधील राष्ट्रभक्त समाजाला सहन न होणारा आहे. इम्तियाज जलील यांना छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान करताना चांगलं ठाऊक होतं की या घटनेनं सकल हिंदू समाज दुखावला जाईल. या सर्वाची पूर्वकल्पना असल्यामुळे ते कायदेशीर कारवाईस पात्र आहेत. अशा प्रकारचं वर्तन हे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करून समाजामध्ये अशांतता निर्माण करणार आहे.
या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता यामध्ये दोषी आणि आरोपी असणारे इम्तियाज जलील आणि त्यांच्या ए I M I M या राजकीय पक्षाचे प्रमुख तसेच पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आणि सहभागी असलेले कार्यकर्ते, या घटनेशी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष संबंधित असलेले रॅलीमधील आरोपी यांच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई करावी असं निवेदनात म्हटलंय. राहुरी येथील शेकडो तरुणांनी सकाळी गुन्हा दाखल करण्यासाठी गेटबंद आंदोलन केलं. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा पवित्रा तरुणांनी घेतला होता. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c चोवीस तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.